माऊ काय करती? व्हिडिओ काढती तू? व्हिडिओ काढती तू? हा, व्हिडिओ काढती. काय माऊ, काय करती? व्हिडिओ काढती. माऊ, तू यूट्यूबवर टाकशील व्हिडिओ तुझा? यूट्यूबवर टाकशील व्हिडिओ? हा, चांगला काढ. हा हा, स्माईल दे, स्माईल. हा, हाय कर सर्वांले. हाय हाय कर मग. हा वि- हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. Hello. हां, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. माऊ बघा कशी कमेंट करते. हां, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा, आता व्हिडिओ काढ सर्वांले. बाय बाय करते का? हां, बोल ना त्याच्यात.